जेसी व आरजे हायस्कूलमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. कारंजा लाड. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून जेसी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये विविध रंगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कारंजा एज्युकेशन सोसायटीचे सचिव अमलप्रभ चवरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जेसी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य हरसुले सर, आरजे चवरे हायस्कूलच्या मुख्याध्यापिका चोपडे मॅडम यांच्या हस्ते 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदन करण्यात आले. सामूहिक राष्ट्रगीतानंतर आरजे चवरे हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी ध्वजगीत सादर केले. अतिशय उत्कृष्ट अशा ध्वजगीतानंतर आरजे चवरे प्राथमिक शाळेच्या चिमुकल्यांनी सर्वांना मंत्रमुग्ध करणारे देशभक्तीपर गीत सादर केले. यानंतर प्राचार्य हरसुले यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व विशद करत संविधान, लोकशाही, स्वातंत्र्य या संकल्पना स्पष्ट करून त्यांचे महत्त्व सांगत या सर्व गोष्टी आपल्या देशाला कशा महान आणि सार्वभौम बनवतात हे स्पष्ट केले. एवढेच नव्हे तर विद्यार्थ्यांना संबोधित करताना विद्यार्थी जीवनात शिस्त, नियम, जबाबदारी किती महत्त्वाची आहे हे उदाहरणासह पटवून दिले. राष्ट्रीय प्रतीकांचा आदर करतानाच देशहितासाठी तत्पर राहण्याचे आवाहनही त्यांनी केले. सरांच्या उत्स्फूर्त भाषणाने देशभक्तिमय वातावरण निर्माण झाले. संविधानाचे महत्त्व सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावे व संविधानाचे सर्व नागरिकांकडून पालन व्हावे या उद्देशाने जेसी हायस्कूलच्या वर्ग 9च्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट असे पथनाट्य सादर करत संविधानाच्या मूल्यांचे पालन करणारा सामाजिक संदेश दिला. अनुराधा इंगोले मॅडमने या पथनाट्याचे लेखन केले तर मार्गदर्शन पांडे सर, तायडे मॅडम व वैद्य मॅडम यांनी केले. एकूण 12 विद्यार्थ्यांनी या पथनाट्यमध्ये सहभाग घेतला. पथनाट्यानंतर जेसी हायस्कूलच्या वर्ग 8च्या 25 विद्यार्थ्यांनी रिंग ड्रिल सादर केले. देशभक्तीपर गीतावर सादर झालेल्या या रिंग ड्रिलमध्ये भारतीय तिरंगा विविध प्रकारात, विविध आकारात व विविध छटांमध्ये मनोहारी पद्धतीने सादर करण्यात आला. शेवटी ड्रिल सादर करताना विद्यार्थ्यांनी सादर केलेले शाळेचे नाव मनमोहक व आकर्षक ठरले. या ड्रिलला संदीप तायडे सरांचे, तायडे मॅडम, जाधव मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. प्रजासत्ताक दिनाचा सर्वात महत्त्वाचा मैलाचा दगड ठरला तो म्हणजे विद्यार्थ्यांची प्रभातफेरी. सर्वच विद्यार्थ्यांनी या प्रभातफेरीमध्ये सहभाग घेतला. सर्वात महत्त्वाचे म्हणजे यावर्षी विद्यालयाने संविधान या संकल्पनेवर आधारित ठरवलेली वेशभूषा प्रभात फेरीचे महत्त्वाकर्षण ठरली. या प्रभात फेरीची सुरुवात संस्थेचे सचिव आदरणीय अमलप्रभ चवरे यांनी हिरवी पताका दाखवून केले.
भारतीय स्वातंत्र्यापासून तर आजपर्यंत सर्वच पंतप्रधान व राष्ट्रपती यांचे चरित्र विद्यार्थ्यांनी फार उत्कृष्टपणे वठविले व सर्वांची मने जिंकली. फक्त वेशभूषा नव्हे तर या सर्व पंतप्रधान व राष्ट्रपतींची कारकीर्द, त्यांनी घेतलेले महत्त्वाचे निर्णय, राबविलेल्या योजना यांची सुद्धा पोस्टरद्वारे सर्वांना माहिती देण्यात आली. तसेच संविधानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी संविधान दिंडी काढण्यात आली. या रॅलीला गुरु मंदिर चौकात कारंजा मानोरा मतदार क्षेत्राच्या आमदार माननीय सईताई डहाके यांनी भेट दिली व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या रॅलीचे शिस्तबद्ध नियोजन दिनेश पळसकर, ताठोड सर यांनी केले. तर ही रॅली यशस्वी होण्याकरिता सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले. विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे घेत असतानाच खऱ्या कमाईचे महत्त्व कळावे व स्वयंरोजगाराचे बाळकडू मिळावे या हेतूने आनंद मेळावाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये खाद्यपदार्थांचे 39 स्टॉल तर गेम झोन अंतर्गत 9 विविध प्रकारचे आकर्षक असे गेम्स ठेवण्यात आले. सर्वच शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थांचा मनमुराद आनंद लुटला. कार्यक्रमाचे संचालन प्रकाश थेर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली.